पुणे आणि बारामती लोकसभेसाठी भाजप येत्या दोन तारखेला अर्ज दाखल करणार आहे. पुण्यातून गिरीश बापट आणि बारामतीतून कांचन कुल हे एकत्रित अर्ज भरणार आहेत. मुख्यमंत्री स्वतः अर्ज भरण्यासाठी उपस्थित राहतील. भाजप उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठी पक्षाकडून जोरदार शक्ती प्रदर्शनाची तयारी देखील सुरू आहे. बारामतीमधून कांचन कुल या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत, तर गिरीश बापट जे आहेत ते पुण्यामधून उमेदवारी अर्ज दाखल करतील आणि मुख्यमंत्री स्वतः देखील हे उमेदवारी अर्ज दाखल करताना उपस्थित असतील असं देखील कळत आहे. पुण्याला मुख्यमंत्री जातील आणि त्या ठिकाणी गिरीश बापट यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ते दाखल असतील. योगेश बोरसे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. योगेश, आपण बघतोय शक्ती प्रदर्शनाची भाजपनं पूर्ण तयारी ठेवलेली आहे भाजपच्या उमेदवारांसाठी आणि निवडणुकीचा अर्ज भरण्यासाठी जेव्हा हे शक्ती प्रदर्शन होईल त्यावेळेसचं वातावरण जे ते वेगळंच असणार आहे.
स्नेहल, खरं तर ज्या पद्धतीने यापूर्वीच ज्यावेळी अमित शहा पुण्यात आले होते, मुख्यमंत्र्यांनी त्याचवेळी स्पष्ट केलं होतं की बारामतीची जागा आम्ही जिंकणार आहोत. त्याचमुळे खरं तर ज्या पद्धतीने पुणे लोकसभा मतदारसंघातून गिरीश बापट यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, त्यासोबतच सुप्रिया सुळे यांच्या विरोधात कांचन कुल ही पण उमेदवारी दिलेली आहे. म्हणून या दोन्ही उमेदवारांचा येत्या दोन तारखेला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज हा दाखल केला जाणार आहे. त्याचवेळी खरं तर महायुतीचं खरं तर मोठं शक्ती प्रदर्शन करण्याची तयारी भाजपकडून केली जात आहे. त्या पद्धतीचे सर्व कार्यकर्ते हे कामाला लागलेले आहेत.
अगदी
कालच गिरीश बापट यांनी जी माहिती दिलेली आहे की येत्या दोन तारखेला आम्ही पुणे शहरातून मोठी मिरवणूक काढून शक्ती प्रदर्शन करून दोन्ही अर्ज कांचन कुल आणि गिरीश बापट या दोघांचे अर्ज आम्ही दाखल करणार आहोत.
अगदी धन्यवाद योगेश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय पुण्यातून गिरीश बापट तर बारामतीतून कांचन कुल हे उमेदवारी अर्ज दाखल करतील. दोन एप्रिलला ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि यावेळेस जोरदार शक्ती प्रदर्शन होईल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.